नमस्कार, S M star Marathi news आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बुद्धीला स्मरून अशी शपथ घेतो की सामाजिक ऐक्य व राष्ट्रीय एकात्मता यांना बाधा येईल असे कोणतेही वर्तन आणि कृत्य माझ्या हातून होणार नाही. मी कोणत्याही प्रकारचे व्यसन करणार नाही. दारू, तंबाखू, सिगारेट आणि इतर कोणत्याही अंमली पदार्थाचे सेवन करणार नाही. मी कोणत्याही प्रकारची लबाडी, चोरी, कौटुंबिक हिंसा, सामाजिक ताणतणावास थारा देणार नाही. मी कोणत्याही स्त्रीची अवहेलना करणार नाही आणि माझ्याकडून चारित्र्याचे अधःपतन होणार नाही. मी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगणार नाही. भूत, भानामती, करणी, मूठ, जादूटोणा हे सगळे थोतांड असून यावर मी विश्वास ठेवणार नाही. मी भारतीय संविधानास प्रमाण मानून स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मानवी मूल्ये रोजच्या जीवन व्यवहारात आचरणात आणीन. मी जात, धर्म, पंथ, वंश, भाषा, प्रांत याद्वारे कोणत्याही प्रकारचा भेद, द्वेष निर्माण होणार नाही याची दक्षता घेईन. मी आणि माझे कुटुंब वैज्ञानिक बुद्धिप्रामाण्य विचार आचरणात आणेन. मी विश्व कल्याणाचे सूत्र सांगणारे सर्वच महामानवांचे कृतिशील, मानवतावादी, समतावादी विचार जपण्याचा आणि त्याचा प्रसार करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. व्यसनमुक्त समाज, गुन्हेगारी मुक्त समाज, सुशिक्षित, उच्च शिक्षित, कार्यमग्न समाज आणि स्वाभिमानी समाज घडवणे हे आमचे ध्येय असून आम्ही भारतीय लोक आम्ही भारतीय लोक त्यासाठी अविरत कार्यरत राहू. जय anna bhau. पुन्हा एकदा शतकोत्तर चौथीव्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सम्यक शुभेच्छा. जय भीम.
साहित्य सम्राट anna bhau sathe.
मेजर.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.